काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
करिअरच्या दृष्टीनं नाशिककरांसाठी एक आनंददायी बातमी आहे. एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया अर्थात विमानतळ प्राधिकरणात पदवीधरांना नोकरीची संधी प्राप्त झाली आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह पदाच्या चारशे नव्वद जागा आहेत. याविषयीची ही मेगा भरती आहे. ऑनलाईन अर्जासाठी एक मे पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्हच्या इलेक्ट्रॉनिक्सच्या दोनशे अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. त्यानंतर ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल या पदाच्या एकशे सहा जागा आहेत. S H O R T T U R L dot A T slash I T M W Y या संकेतस्थळावर सविस्तर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार दोन एप्रिलपासून ऑनलाईन नोंदणीला देखील सुरुवात झालेली आहे. इच्छुकांनी संबंधित संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावा. वयोमर्यादा ही सत्तावीस वर्षांपर्यंतची निश्चित करण्यात आलेली आहे. मात्र हीच वयोमर्यादा अनुसूचित जाती जमातीसाठी पाच वर्ष शिथिल आहे. ओबीसीसाठी तीन तर दिव्यांगांनी आधीपासूनच विमानतळ प्राधिकरणात नोकरीस असाल तर त्यासाठी दहा वर्ष वय शिथिल असेल. नोंदणीसाठी तीनशे रुपये शुल्क आकारण्यात येईल. अनुसूचित जाती जमातींना मात्र कुठल्याही प्रकारचे शुल्क द्यावे लागणार नाही. अधिक माहिती घेण्यासाठी W W W dot A A I dot A E R O या संकेतस्थळावर भेट द्यावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर कुठल्या पदासाठी किती जागा आहेत आणि त्याकरता शिक्षणाची अट काय असेल त्यावर देखील नजर टाकूयात. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह सिव्हिलसाठी नव्वद जागा, शिक्षणाची अट बी टेक स्थापत्य. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह इलेक्ट्रिकल जागा एकशे सहा, शिक्षण B Tech electrical. Junior executive electronics जागा दोनशे अठ्ठ्याहत्तर, शिक्षणाची अट B Tech electronics. Junior executive I T जागा तेरा, शिक्षणाची अट बी टेक माहिती तंत्रज्ञान. ज्युनियर एक्झिक्युटिव्ह आर्किटेक्चर जागा तीन, शिक्षणाची अट B Tech architect. Bureau report, Nashik news, Nashik.